कानाडी कानाडी सरांची मुलगी आहे, तीच निवडून येऊ शकते, कारण की अं, कानाडी सरांनी पण अं, भरपूर जणांना मोफत अं, शिक्षण वगैरे दिलेलं आहे, क्लासेस वगैरे घेतलेले आहेत क्लासेस वगैरे घेतलेले आहेत. आणि या परमेश्वर कदम साहेब आहेत ना, ते गेली पंधरा वर्ष इथं नगरसेवक, स्थानिक नगरसेवक होते. आणि अं, जे आता ते नगरसेवक असताना त्यांनी तिची ती घरची तिकीट ते त्यांच्या मिसेसला किंवा त्यांच्या मुलीला पण देऊ शकले असते, पण त्यांनी त्यांचा साधा गट प्रमुख त्यांच्या मुलीला ती तिकीट दिली, हे मोठी मोठी गोष्ट आहे. कारण कोणताही व्यक्ती कोणती आपली खुर्ची कोणती सोडत नाही.
कामं केली का त्यांनी?
कामं भरपूर केलेत आणि सध्या आता एम आर डी एम आर डीचा प्रकल्प चालू आहे, त्यात पण त्यांचं काम चालू आहे. ते झोपड्याखाली करून त्यांना चेक दिलेले आहेत. इकडं अं, नीलम बिल्डरचे त्यांचा स्लम एरियावर त्यांनी बनवलेलं आहे. सगळ्या बिल्डिंग जे रहिवासी होते, झोपडपट्टी राहायचे, त्यांना त्यांनी चांगल्या राहायची सोय करून दिलेली आहे. खोलीच्या बदली रूमच्या बदली रूम दिलेला आहे. तर त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
फसवलं नाही त्यांनी.
त्यांनी कधी कुणा फसवून आता हे तर ऐकण्यात आलेलं नाही, झालं पण नाही त्यांना निवडून दिलंच नसतं. पंधरा वर्ष कोणता व्यक्ती निवडून येतोय म्हणजे मोठी मोठी गोष्ट आहे. पाच वर्षाचा एक टर्न असतो नगरसेवकाचा, त्यांनी गेली पंधरा वर्ष ते निवडून आहेत. यावेळेस त्यांना यावेळेस पण त्यांनाच झालं, त्यांनी झालं, पण त्यांनी त्यांच्या गटप्रमुखच्या मुलीला उभं करून ते मोठं का.